बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. भीमा कृषी प्रदर्शनातील पशुपक्ष्यांचं दालन म्हणजे नागरिकांचं मुख्य आकर्षण ठरलंय. कागल तालुक्यातील हैदर अली समाधान यांनी प्रदर्शनस्थळी दुर्मिळ पशुपक्ष्यांचा आणि जनावरांचा विभाग सुरू केलाय. त्यामध्ये हँडसम उंदीर, अठरा इंच उंचीचं बोकड, वर्षाला तीनशे अंडी देणारी परदेशी कोंबडी तर पांढऱ्या शुभ्र केसांचा ब्रह्मा कोंबडा पाहायला मिळतोय.
शेतकरी, नागरिक आणि खवय्यांसाठी पर्वणी ठरलेल्या भीमा कृषी प्रदर्शनाला वाढता प्रतिसाद आहे. सेंद्रिय खत, पिकांसाठी औषधं, ड्रोन, मशागतीसाठी लागणारी नाविन्यपूर्ण उपकरणं, कृषी अवजारं, इलेक्ट्रिक वाहनं, सोलर पॅनल, विविध पंप, प्लास्टिकची उत्पादनं, शेती तज्ज्ञांची व्याख्यानं, सांस्कृतिक कार्यक्रम आणि खाद्यपदार्थांचे स्टॉल्स यामुळं भीमा कृषी प्रदर्शन म्हणजे सहकुटुंब भेट देण्याचं ठिकाण बनलंय. भीमा कृषी प्रदर्शन म्हणजे विविध जातीवंत जनावरं, दुर्मिळ पशुपक्षी पाहण्याची एक संधी असते. यावर्षी कागल तालुक्यातील हैदर अली समाधान यांनी प्रदर्शनस्थळी पशुपक्ष्यांचा एक विभाग सुरू केलाय. त्यामध्ये रंगीबेरंगी पायनॅपल कुन्नूर जातीच्या चिमण्या, आफ्रिकन लवबर्ड, कोकॅटल बर्ड, जपानी, अमेरिकन आणि चीनी जातीच्या कोंबड्या यांचा समावेश आहे. या विभागातील ब्लॅक ऑक्टोलियन कोंबडी तर वर्षभरात तीनशे अंडी देते, तर पर्शियन मांजर बघण्यासही चांगलीच गर्दी होतीये. पायापासून तुऱ्यापर्यंत पांढऱ्या शुभ्र केसांची झूल असणारा ब्रह्मा कोंबडाही या विभागात पाहायला मिळतोय. तर सर्वात कमी उंचीचा जपानी कोंबडाही सर्वांचं लक्ष वेधून घेतोय. केवळ अठरा इंच उंचीचा अमेरिकन बोकड याच ठिकाणी आहे. तर पांढऱ्या तपकिरी रंगाचा बंगालमधील हँडसम उंदीर सुद्धा कुतूहल निर्माण करतोय. एकूणच भीमा कृषी प्रदर्शनातील पशुपक्षी आणि जनावरांचा विभाग सर्वांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलाय.